नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आता आपल्याला महाडीबीटीमध्ये एक बियाणे प्रात्यक्षिक बियाण्यासाठी ऑनलाईन अर्ज चालू झालेले आहे. तर त्यासाठी तुम्हाला अर्ज करावायचे आहेत. तर त्याचे अर्ज चालू झालेले आहेत. सध्या स्थितीत तुम्हाला इथं ऑनलाईन लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जर तुमचा ग्रुप जर असेल, म्हणजे तुमचा फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणजे शेतकरी गट जर असेल तर या शेतकरी गटासाठी तुम्हाला इथं लॉग इन चालू झालेलं आहे. तर यासाठी तुम्हाला फक्त शेतकरी गटामध्येच तुम्हाला हरभरा वगैरे वगैरे पिकाचं ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. आणि तुमचं लॉग इन जुनं असलं पाहिजे. आणि तुमचं जर महाडीबीटीमध्ये तुमचं जर शेतकरी गट जर असेल तर तुम्हाला ऑनलाईन करत असताना तुम्हाला शेतकरी गटा या पर्यायाला क्लिक करून तुम्हाला बियाणेसाठी प्रात्यक्षिक बियाणे 100% अनुदानामध्ये तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर त्यासाठी अर्ज करत असताना तुम्हाला शेतकरी गट या पर्यायाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा नवीन शेतकरी गट असेल तर खाली करा, जुना असेल तर 31 मार्च 2000 पूर्वीचा जर असेल तर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा वापरकर्ता ID जर असेल तर तुम्हाला इथं वापरकर्ता ID टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. जर तुमचा वापरकर्ता ID नसेल तर तुम्हाला शेतकरी IDवरनं तुम्हाला इथं लॉग इन करता येतं. तर आपण इथं शेतकरी IDवरनं लॉग इन करणार आहोत. तर आपण इथं फार्मर ID टाकलेला आहे आणि त्यानंतर आपण फार्मर टाकल्यानंतर OTP आल्यानंतर या क्रमांकावरती OTP पाठवला आहे असं येणार आहे आणि त्यानंतर आपल्याला खाली OTP टाकून घ्यायचा आहे. आता या इथं OTP टाकला आपण. OTP टाकल्यानंतर OTP तपासा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे असा डॅशबोर्ड दिसेल. तर डॅशबोर्ड आल्यानंतर तुम्हाला इथं घटकासाठी अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी वैयक्तिक माहिती दाखवली जाईल. त्यानंतर अर्ज करा. त्यानंतर बाबी या प्रकारे परत कृषी यांत्रिकीकरण, सिंचन सुविधा, बियाणे वितरक, प्रात्यक्षिक, फ्लेक्सी घटक आणि फलोत्पादन या प्रकारे तुम्हाला इथं असे ऑप्शन दिसतील. त्यानंतर तुम्हाला फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणजे शेतकरी गटाचा अर्ज करत असताना तुम्हाला बियाणे वितरण प्रात्यक्षिक या पर्यायावरच्या पुढं बाबी निवडा हा पर्याय आहे, तर त्याला तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे असा डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर तुम्हाला तर आपल्याला इथं जिल्हा ऑटोमॅटिक येईल धाराशिव, त्यानंतर तालुका तुळजापूर येईल. त्यानंतर इथं आपलं तुमचं जे गाव आहे ते गाव निवडायचं आहे. उदाहरणार्थ आपण एखादं कुठलं तर गाव निवडू. त्या गावाला आपला गाव निवडल्यानंतर तुम्हाला पुढं पीक प्रात्यक्षिक हे ऑप्शन दिसेल. त्यानंतर पिकाचा प्रकार निवडा, त्यामध्ये तुमचं कडधान्य आहे, त्यानंतर तुमचं RKVY पौष्टिक महाराष्ट्र पौष्टिक तृणधान्य बियाण, त्यानंतर कडधान्य आहे, गळीत धान्य आहे, गहू आहे, परत पौष्टिक तृणधान्य आहे. त्यानंतर आपल्याला हरभऱ्यासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे, त्यामुळे आपल्याला कडधान्य या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. प्रात्यक्षिकला सलग आणि आंतरपीक असं दोन ऑप्शन दिसेल. तर आपल्याला सलग क्षेत्रावरील गट प्रात्यक्षिकला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं हरभरा या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा अर्ज पूर्णपणे सबमिट केला जाईल. त्यानंतर तुमचा अर्ज सबमिट झाल्यानंतर तुम्हाला पुढं त्याचा मेक पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला पुढील अर्जासाठी तुम्ही पात्र राहील. तुमचा अर्ज पुढं मंजुरीसाठी जाईल. त्यानंतर तुम्हाला अर्ज मिळाल्यानंतर म्हणजे तुमचा अर्ज तिकडं प्राप्त महाडीबीटीला प्राप्त झाल्यानंतर त्यामध्ये तुमचं लॉटरीमध्ये तुमचं प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य असं या योजना आहे. त्यामुळे तुम्ही जर अर्ज केला असेल तर तुम्हाला 25 ते 30 बॅग तुम्हाला इथं एकरी म्हणजे तुम्हाला 5 ते 10 एकरला एका गटामध्ये 10 कमीत कमी 10 गट 10 एकरसाठी तुम्हाला हे बियाणं उपलब्ध करून मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही यासाठी अर्ज करत असताना तुम्हाला बरीच काळजी घ्यायची आणि त्यानंतर तुमचं पेमेंट करत असताना तुम्हाला अर्ज सादर करा इथं यायचं आहे पुन्हा आणि त्यानंतर तुम्हाला इथं अर्ज सादर करा या पर्यायात क्लिक करून इथं पहा एक ऑप्शन येईल. तिथं या इथं पहाच्या खाली एक ऑप्शन येईल, त्याला क्लिक करून तुम्हाला मेक पेमेंट करून टाकायचं आहे आणि पेमेंट केल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल पेमेंट सक्सेसफुल. त्यानंतर तुमचा अर्ज सबमिट झाला आहे असं गृहीत धरायचं. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपला व्हिडिओ हा शेतकरी कृषी मित्राला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.